ब्रह्मचैतन्य श्रीनिवास क्रीडा सामाजिक संस्था तडवळे या मंडळाचे प्रमुख मार्गदर्शक बाबासो मदने यांच्या सौभाग्यवती पुष्पावती मदने यांची तडवळे तालुका खटाव उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाली.
बाळासो पवार यांनी उपसरपंच पदाचा राजीनामा दिल्यानंतर उपसरपंच पदासाठी निवड घेण्यात आली. त्यावेळी या पदासाठी पुष्पावती मदने यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्यानं अध्यासी अधिकारी सोमनाथ सावंत यांनी पुष्पावती बाबा मदने यांची बिनविरोध निवड झाल्याचं जाहीर केले. यावेळी निरीक्षक म्हणून मंडल अधिकारी भरत कर्णे व ग्राम महसूल अधिकारी देसाई उपस्थित होते. पुष्पावती मदने यांची उपसरपंचपदी निवड झाल्यानंतर गुलाल व भंडाऱ्याची उधळण करत हलगीच्या कडकडाटामध्ये त्यांनी ग्रामदैवत भैरवनाथाचं दर्शन घेतले. यावेळी भैरवनाथ मंदिरामध्ये अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी सर्व ग्रामपंचायत सदस्य व तडवळे ग्रामस्थ उपस्थित होते.
आज भारताचे लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांची आज पुण्यतिथी. या निमित्तानं आपल्या गावामध्ये ती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आणि हेच औचित्य साधून आज पालीचा खंडोबा या ठिकाणी सभा मंडपा दहा लाख रुपये सभा मंडपाचं कामाचं उद्घाटन करण्यात आलं आणि कामही सुरू झालं. हेच औचित्य साधून आज आपल्या तडवळे ग्रामपंचायतीच्या उपसरपंच या उपसरपंच पदावर असणारे आमचे जिवलग मित्र सन्माननीय बाळासाहेब पवार यांनी या शब्दाप्रमाणे ज्या दिवशी ठरलं त्याच दिवशी राजीनामा दिला आणि ज्यांना शब्द दिला त्या पुष्पाताई मदने यांची आज तडवळे ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाली. या निवडीसाठी आज भैरवनाथाच्या कृपेने भैरवनाथाच्या मंदिरामध्ये आपण सर्वजण जमलेलो आहोत. व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या ग्रामपंचायतीच्या विद्यमान सरपंच सौ रुपाली बबन खाडे, आज उपसरपंच पदावरून असलेले आमचे मित्र बाळासाहेब पवार आणि त्याच पदाचा कार्यभार स्वीकारणारे आमच्या पुष्पाताई मदने, तसेच तडवळे ग्रामपंचायतीच्या माजी माजी सरपंच सौ मालन साबळे, तसेच तडवळे ग्रामपंचायतीच्या माजी सरपंच पळे मावशी, तसेच तडवळे ग्रामपंचायतीच्या माजी उपसरपंच माळवे मॅडम आणि व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सर्वजण, तसेच या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या गावचे धुरंधर राजकीय नेतृत्व डॉक्टर महादेव पाटील, मार्केट कमिटीचे विद्यमान संचालक शरद पाटील, ते ग्रामपंचायत सदस्य आहेत, तसेच सतत आम्हाला मदत करणारे आमचे मित्र सन्माननीय पोपट कोरे साहेब आणि आज दिवसभर तीन चार कार्यक्रमांचं थेट प्रक्षेपण करणारे आमचे मित्र पत्रकार डीएसपी न्यूज चॅनलचे संपादक दत्तात्रय फाळके साहेब व मावळ पत्रकार संघाचे अध्यक्ष आमचे मित्र पत्रकार धनंजय नांगरे पाटील आणि आपण सर्वजण मामाश्री मार्गदर्शक मार्गदर्शक नेतृत्व राजेंद्र हांगे साहेब आणि आपण सर्वजण या ठिकाणी या निवडीसाठी या ठिकाणी उपस्थित राहिलात. आपलं सर्वांचं सुरुवातीला मी ग्रामपंचायतच्या वतीनं स्वागत करतो. राजकारणामध्ये शब्द द्यायचा असतो आणि तो पाळायचा असतो. शब्द कसा दिला जातो आणि कसा पाळला जातो, आमच्या संघटनेनं शब्द दिला होता. बाबांना सांगितलं होतं की बाबा या दिवशी या दोन ते तीन दिवसात आम्ही राजीनामा देऊ आणि दिलेल्या शब्दाला जागून बाळासाहेबांनी शब्द पाळला. यात्रा झाली की दोन ते तीन दिवसात राजीनामा आपल्या गावच्या ग्रामपंचायतीच्या सरपंच सौ रुपाली खाडे मॅडम यांच्याकडं जमा केला आणि थोडाच कालावधी राहिलेला होता. जर शेवटच्या सहा महिन्यात जर अजून थोडा एक महिना लेट झाला असता तर आपल्याला निवड करता येत नाही शेवटच्या सहा महिन्यामध्ये. हे ओळखून सात ते साडेसात महिन्याचा कालावधी राहिलेला असताना बाळासाहेबांनी शब्द पाळला आणि त्याच दिवशी राजीनामा दिला. त्याच दिवशी तो सातारला आम्ही पोच केला. पाठपुरावा करून काही ग्रामपंचायतीचे राजीनामे त्याला सहा सहा महिने लागतात. तो राजीनामा दहा ते बारा दिवसात मंजूर होऊन आपल्या तहसील ऑफिसला आला आणि आज तहसील ऑफिसवरून आपल्याकडे आल्यानंतर सात दिवसानंतर मिटिंग काढावी लागते आणि सात दिवसानंतर मिटिंग काढली. योगायोग चांगला होता की आज गावच्या आनंदाचा दिवस, मुंडे साहेबांची पुण्यतिथी आणि त्याच दिवशी खरं तर उद्याचा दिवस ठरलेला होता, परंतु साहेबांना आठ तासांना सांगितलं की आज निवड घ्यायची आहे आणि आम्ही हा दिवस निवडला आणि आज आपल्या ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी सौ पुष्पाताई मदनेताई यांची निवड बिनविरोध झाली. त्याबद्दल मी सर्वांच्या ग्रामस्थांच्या वतीनं, पूर्ण गावातील मान्यवरांच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो. या यानंतर काही मान्यवर आपलं थोडक्यात मनोगत या ठिकाणी व्यक्त करतील. यानंतर आमचे मार्गदर्शक मित्र, राजकीय धुरंधर नेतृत्व डॉक्टर शहाजी पाटील आपण आपलं मनोगत दोन शब्दात व्यक्त करावं अशी मी विनंती करतो.
मधून निवडून आलेले दोन माणसाला उपसरपंच म्हणून मिळालं, परंतु मधले कुटुंबाला आज तागायत कुठले पद नव्हतं, परंतु आपण सगळ्याच्या विचारानं आपण त्यांना मदत केली. ही मला असं सांगू वाटते, मधले कुटुंब हे एकनिष्ठ आहे, ती कधीही चुकणार नाही. त्याबद्दल मी पुष्पाताईचं मनापासून अभिनंदन करतो, कारण का पुष्पाताई किंवा बाबासाहेब घुले त्यांचं कुटुंब सभासद होते, ते कधीही आमच्या कुटुंबासंग गद्दारी काम आम्ही आतापर्यंत इतर लोकांनी संधी सगळ्यांनी दिली आहे, पण मधले कुटुंबाला आपल्याला संधी द्यायची आहे, म्हणून आपण मला आज त्या संधी नव्हती. मला कळतं की अगोदर असेल तर मला माहीत नाही. त्यांच्या आज निवडीबद्दल माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आज तीन जून आहे. खरोखरच मधने कुटुंबासाठी आनंदाचा दिवस. त्यांची उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल त्यांचं पहिलं अभिनंदन व्यक्त करतो. गेली चार पाच वर्ष आम्ही ग्रामपंचायतचा कारभार करतोय, सर्व काही ठीक चाललं होतं. फक्त मनात एक खंत होती की यार मधने कुटुंब गरीब आहे, इमानदार आहे, प्रामाणिक आहे, त्यांना कुठे तर काय तर पद भेटलं पाहिजे, ही पहिल्यापासून माझी मनात इच्छा. त्यांना वारंवार सांगून असं नाही असं नाही, फसवाफसवी होणार नाही, काय होणार नाही, सर्व व्यवस्थित होईल आणि कुठे तर पाच वर्षामध्ये तुम्हाला खुर्ची भेटेल. वारंवार सांगून त्यांनी पण सुद्धा विश्वास ठेवला आणि त्या विश्वासाला ते आज पात्र झाले का त्यांना वाटत असेल. दादा बरोबर नाही म्हणजे दादा?
तर तुमचं पुन्हा एकदा अभिनंदन. ही संघटना शब्दाला जागते आणि ठरल्याप्रमाणे सर्व काही व्यवस्थित होतं, यामध्ये आता कुठली शंका नाही. पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन, धन्यवाद.
साधारण सन दोन हजार वीस एकवीस साली जी ग्रामपंचायतची पंचवार्षिक निवडणूक झाली त्याचा कार्यकाल आता संपत आलेला आहे आणि हा संपणाऱ्या शेवटच्या कार्यकालामध्ये आज ज्यांची उपसरपंच म्हणून निवड झाली अशा सौ पुष्पा बाबासाहेब मदने यांचं अभिनंदन. त्यांची निवड करण्यासाठी ग्रामपंचायत बॉडीने त्यांना मदत केली, किंबहुना त्यांची बिनविरोध केली. त्या सर्व ग्रामपंचायत बॉडीचे त्यामध्ये प्रामुख्यानं विद्यमान सरपंच खाडे मॅडम, उपसरपंच बाळाजी पवार व त्यांचे उर्वरित सर्व ग्रामपंचायत सदस्य सुद्धा खूप खूप आभार व्यक्त करतो. या निवडीविषयी बोलायचं झालं, राजकारण करताना दोन हजार वीस एकवीसचा काळ होता आणि मला कळतंय राजकारण करताना अगोदर खूप बरं वाटलं, पण राजकारण करणं जेवढं सोपं आहे तितकंच किंबहुना शंभर टक्के अवघड असतं. याचा प्रत्यय मी पहिल्या दोन वर्षात घेतला आणि असं ठरवलं की आता याच्यापासून जरा थोडंसं आपण लांब राहूया. परंतु बाबुराव मदने मला नेहमी सांगायचे की आपल्याला सुद्धा संधी मिळणार आहे आणि मी त्यांना सांगितलं संधी जर मिळणार असेल तर त्यासाठी आपल्याला एकनिष्ठ राहावं लागेल आणि ते शेवटपर्यंत एकनिष्ठ राहिले. आत्ताच्या विद्यमान सरपंच मदने ताई यांना सुद्धा मी विचारलं बऱ्याच वेळा, त्यांनी सांगितलं की आपल्याला सत्ता नाही मिळायला चालेल, खुर्ची नाही मिळायला चालेल, परंतु आपण एकनिष्ठ राहायचं आहे. ज्या पॅनलमधून आपण निवडून आलो त्या पॅनलशी कधी गद्दारी करायची नाही. त्याच्यानंतर ग्रामपंचायतमध्ये बरीच समीकरणं बिघडली, नवीन समीकरणं उदयास आली आणि त्यामध्ये आज स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या पुण्यतिथीच्या दिवशी सौ पुष्पा बाबासाहेब मदने यांची सर उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल माझ्यातर्फे व माझे सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य मुंडे महाराज यांच्या आशीर्वाद.
झालं त्यांचं मी पुनश्च असं खूप खूप अभिनंदन करतो व सर्व बॉडीचं सुद्धा आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी आज तडवळे ग्रामपंचायतीच्या वतीने उपसरपंचपदी नियुक्त पुष्पाबाई बाबासाहेब मदने यांची निवड झाली आणि त्यानिमित्तानं आज आपण सर्व इथं आलो. मला जास्त सांगण्यापेक्षा सगळ्यांनी मनोगत व्यक्त केले, त्याच्यापेक्षा मला तुम्हाला ग्रामपंचायतला एक सूचना द्यायची, जी कामं गावामध्ये राहिली ते पूर्ण कसे होतील. आपल्या पवित्र खंडोबाचं पार पाडला, त्याला दहा लाख रुपये टाकले. तसेच आपला नाथसाहेब शंभर टक्के दरवर्षी खरसुंडीच्या नाथाला भेटायला जातो, तिथं आपल्याकडे मंदिर नाही. बाबासाहेब तुम्ही आता डेप्युटी सरपंच झाला, तुम्हाला एक सूचना तर भविष्यामध्ये एक तुमचं कधी वेळ येईल त्याप्रमाणे तुम्हाला जमल त्याप्रमाणे पण शक्यतो खरसुंडीच्या नाथावर एक सभामंडप टाकावा अशी एक तुम्हाला विनंती करतो. आणि दुसरे तिथंच आपल्या शेजारी धनगराचं एक मंदिर आहे, बिरोबा मंदिर. त्या बिरोबा मंदिरावर थोडाफार एक निधी टाकता येतोय का हे ग्रामपंचायतने बघावं अशी मी तुम्हाला एक सूचना देतो. तुम्ही अतिशय कार्यक्रम पार पाडला, पाच वर्षाच्या कालखंडामध्ये तुम्ही दिला तो शब्द तुम्ही अतिशय शब्दाप्रमाणे पाळला, त्याबद्दल तुमचं सर्वांचं सर्व नऊ सदस्यांचं आभार.
सुवर्ण अक्षरानं कोरावा असा दिवस आज उजळला. आमचे परममित्र वर्गमित्र बाबासाहेब किसन मदने यांच्या सौभाग्यवती पुष्पाताई बाबासाहेब मदने या या ठिकाणी उपसरपंच झाल्या आणि गावामध्ये एक त्यांच्या कार्याचं नवीन पर्व सुरू झालं. खरं तर हे मदने कुटुंब अतिशय प्रामाणिक, सज्जन, शांत, संयमी असं असणारं कुटुंब. पण हे प्रवाहाबरोबर नेहमी सदैव असायचं. आमचा त्यांचा पूर्वी वार्ड एक होता, पुनर्रचना झाली, आमचा वार्ड वेगळा झाला, त्यांचा वार्ड वेगळा झाला. पण ह्या मदने पाटोळे कुटुंबियांनी आमच्यासाठी अतिशय मोलाची कामगिरी केलेली आहे. आमचे वडीलसुद्धा ग्रामपंचायत सदस्य होते, सरपंच झाले, त्यामध्ये मदने पाटोळ्यांचा फार मोठा सिंहाचा वाटा होता. खरं तर निसर्गामध्ये एक दिवस प्रत्येकाचा असतो, त्या उक्तीप्रमाणे आमच्या बाबासाहेबांच्या मिसेसना या ठिकाणी उपसरपंच पदाची माळ त्यांच्या गळ्यामध्ये पडली आणि आपल्याला सर्वस्वी आनंद झाला. आज दुग्ध शर्करा योग नाही तर ह्या त्रिवेणी संगम आहे. आज राष्ट्रीय नेते गोपीनाथ मुंडे साहेब यांची पुण्यतिथीचा कार्यक्रम गावामध्ये उत्साहामध्ये संपन्न झाला. त्याचप्रमाणे आपलं पालीचा खंडोबा राया त्याचं भूमिपूजन सभामंडपाचं आज झालं आणि हे तिसरा कार्यक्रम या ठिकाणी उपसरपंच पदाची निवड झाली. खरं तर मी आपल्या गावातील ग्रामपंचायतीचे सर्व विद्यमान सदस्य आहेत त्यांना मी धन्यवाद देईन. खरं या त्यांच्या कृतीतून गावातील असलेला एकोपा याचा संदेश तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये जात असतो. खरं तर आपलं गाव इतकं बदलत चाललेलं आहे, विचारानं चालणारं मी तर म्हणेन गाव आहे. आणि खरं एकमेका सहकार्य धरू अवघे करू, एकमेका सहकार्य करू अवघे धरू सुपंथ या उक्तीप्रमाणे सर्वांना संधी दिली. यामध्ये आमचे महादेव पाटील होते, गणपतराव खाडे होते, बाळासाहेब खाडे गुरुजी, बबन खाडे गुरुजी होते, आमचे बाळासाहेब पवार उपसरपंच होते, आमचे भीमराव फौजी होते, मध्य मॅडम होत्या, अशी सगळी माणसं, आमचे प्रकाश पाटोळे डॉक्टर होते. तर ही सगळी मंडळी विचारी माणसं आणि अतिशय त्यांनी चांगल्या प्रकारचा निर्णय घेऊन आमचे अमोलजी होते, तेही सरपंच होते मागच्या वेळी. तर खरं तर सर्वांना त्यांनी संधी दिली. माणसापेक्षा पद मोठं नाही, सगळी माणसं आपण बांधव बांधव आहोत या उक्तीनं त्यांनी सर्वांना संधी दिली. बोलण्यासारखं अधिक आहे पण वेळ भरपूर झालेला आहे. सकाळपासून आपण आठ वाजल्यापासून या ठिकाणी व्यस्त आहात आणि ही निवड ही सार्थ निवड झालेली असून त्यामध्ये आमचे पिंटू पाटील असतील, सर्व मान्यवर मंडळी असतील, अमोलजी असतील, बाळासाहेब आहेत, बबनराव आहेत, त्याचप्रमाणे सगळी जाणकार मंडळी आहेत, पाटोळे डॉक्टर आहेत, भीमराव आहेत, सर्व विद्यमान सदस्य आहेत, सर्व ग्रामस्थ आहेत, सर्व नवतरुण मंडळाचे कार्यकर्ते आहेत, उमाजी नाईक तरुण मंडळाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी आहेत, सर्व ग्रामस्थ आहेत, आमच्या माता भगिनी आहेत, नितीन पळ्यांच्या मातोश्री अलका शंकरपळे ह्याही प्रथमतः सरपंच होत्या, पण आपल्या फॉर्म्युलाप्रमाणे त्यांनी सुद्धा ठरलेल्या वेळेत राजीनामा देऊन दुसऱ्यांना संधी दिली. आमच्या रुपाली मॅडम सुद्धा विद्यमान सरपंच आहेत. तर मी सर्वांना द्यावे तेवढे धन्यवाद कमीच आहेत. या पुढील काळामध्ये सुद्धा आपण अशाच प्रकारचं कार्य करावं, सर्वांना बरोबर घेऊन बेरजेचं राजकारण करावं आणि मी मदने मॅडमना या पुढील काळात उत्कृष्ट कार्य करण्यासाठी भैरवनाथ कृपेनं सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, सर्व ग्रामपंचायत सोसायटी युवा तरुण मंडळाच्या वतीनं, आमच्या माळवे परिवाराच्या वतीनं तुम्हाला भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि आपलं कार्य उज्ज्वल करावं आणि येत्या काळामध्ये असंच राहावं एवढी भैरवनाथ चरणी प्रार्थना करतो.
आलेल्या सर्व मान्यवर मान्यवर मंडळीचे आभार मानतो आणि यानंतर धन्यवाद.
सरपंचपदी पुष्पाताई बाबासाहेब मदने यांची निवड झाली. त्यांचं आमच्या ग्रामपंचायतीच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन. त्याचबरोबर त्यांच्या उपसरपंच निवडीसाठी आपण सर्वजण बहुसंख्य प्रमाणात उपस्थित राहिला, कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल आपणा सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि उपसरपंच निवडीचा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.